राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ दुपार. मित्रांनो, आजचा थंबनेल आणि टायटल पण आपण सगळेजण चकित झाला असतील. आजचा टायटल असं आहे का आजचा सगळाच बेत फसला. तर मित्रांनो, खरोखर आजचा सगळाच बेत फसला म्हणजे असा का आपला नेहमीच व्हिडिओ येत होती सकाळी सात वाजून तीस मिनिटांना साडेसात वाजता, पण आजही नाही आला, म्हणजे गॅप खाली व्हिडिओ येतात. आता काय झालं मित्रांनो, लग्न सराई सुरू झाले, मग जा इकडं साखरपुड्याला, जा या लग्नाला, याच्यामध्ये वेळ निघून जातोय. मग काल व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटला. म्हणलं आता सकाळी बनेल किंवा रात्री बनेल. तर रात्री त्या सरकारी लिफ्टचा पाणी येतं आम्हाला, मग ते आपण बाजरी केले शेळीले खाद्यबिद्य, त्या पाणी भरायला गेलो, वेळच नाही भेटला. चला पाणी भरता भरता म्हणला एखादा लाईव्ह व्हिडिओ बनवू आपण. म्हणजे लाईव्ह व्हिडिओ मला काही बनवता येते नाही, पण रात्रीच्या एका मित्रानं सांगितलं का असं लाईव्ह बनवायचं, म्हणजे आम्हाला काय सकाळच्या तर असं काय नाही मित्रांनो, मी एका मित्राकडे शिकलो तर असं लाईव्ह व्हिडिओ बनवायचं तो म्हणला. मग त्यानं मला रात्री शिकून दिला, पण सकाळी लाईव्ह व्हिडिओ आपल्यासमोर टाकला पहिलाच, तो पण नाही जमला, तो जमलाच नाही. मी अक्षरशः डिलीट मारून टाकला चॅनलवरून, कारण मित्रांनो आपलं एवढं भारी भारी व्हिडिओ राहतात आणि उगाच चव घालवायची, तोही डिलीट मारून टाकला. दुसरा बनवला, त्याचा फक्त थंबनेल दिसायला लागला आणि तो व्हिडिओच बनला नाही, तो लाईव्ह सेटिंगच जमली नाही मला त्याची, तो काढून टाकला. म्हणजे झाला का दोन वेळेस बेत फसला. नाही मोठा व्हिडिओ आपला दुसरा तर लाईव्ह दोन जमलं नाही. आणि नंतर पुन्हा मग आता मगाशी एक दोन तासापूर्वी किंवा एक दीड तास झाला असेल आजचं शेळ्यांचं नियोजन, तो बनवतो तो तो पोस्टर टाकला, तो पोस्टरची नोटिफिकेशन आमच्या काही मित्रांनी पडली आणि व्हिडिओच बनला नाही, पुन्हा सेटिंगमध्ये बिघाड. मग बऱ्याच मित्रांनी फोन केला का तुमचं पोस्टर येतच पुढं पण व्हिडिओच दिसते नाही ती काय भानगडे. तर मित्रांनो असा झाला का सेटिंगच मला जमली नाही आणि मग उगाच काय तरी खराब व्हिडिओ टाकून मग ह्या करण्यापेक्षा मित्रांनो ते व्हिडिओ म्या डिलीटच मारून टाकलं आपल्या चॅनलवरून. म्हणून मग आज मी काय म्हणतोय, आजचा सगळाच बेत फसला नाही. मोठा व्हिडिओ दोन तीन लाईव्ह टाकायला गेलो तेही जमलं नाही, मग मित्रांनो बेतच फसला. आता अशा पद्धतीनं मग बऱ्याच मित्रांनी फोन बिन केला, तर थोडीशी अशी कामं राहतात, काही लग्न सराई सुरू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं मग असं काही बेत फसतच. पण तरी मग असा का होत आहे, तर मित्रांनी काय फोन केला, मग आता काय मित्र म्हणतील पोस्टर टाकी त्यात आणि व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ क्लिक होत नाही. मग मित्रांनो ह्या असं झालता.
का ते सेटिंगमध्ये मला काही जमला नाही. म्हणजे आता काय मित्रांनो, म्हणजे हे का आमचे टिंगल करतात का काय, व्हिडिओ टाकीतात लगेच डिलीट मारून टाकीतात. पण मित्रांनो व्हिडिओच बनला नव्हता, मग त्याच्यामुळे मी टाकला नाही. तर चला म्हणला मित्र मित्रांनी सांगावं का आजचा बेत कसा फसला, काय फसला, काय झाला, व्हिडिओ का दिसते नाही. बऱ्याच मित्रांनी फोन केला, पोस्टरवर क्लिक केला का व्हिडिओ दिसते नाही ती. एक मित्र तर अक्षरशः म्हणा आज एक मित्रच आमचे ते म्हणा अक्षरशः आज तुम्ही सारी बट्याबोळ केला, सगळा चुताडा केला. आता चुताडा केला नाही मित्रांनो, मलाही वाटत नाही का माझ्या चॅनलला असा चुताडा व्हावा, आपल्या मित्राला असं खराब व्हिडिओ पाया भेटावा. मग ते मी काही मुद्दाम नाही केला मित्रांनो, काही सेटिंगमध्ये बिघाड. आता शेवटी मोबाईल म्हणला ना मित्रांनो, कॅम्प्युटर सिस्टीम आहे, त्याच्या पुढं काय आपलं चालत नाही. त्याच्यामुळं मग आजचा सगळाच बेत फसला. मग चला म्हणला मित्र म्हणजे काय चालवलं आहे काय नाही, म्हणून मग मी आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी थोडक्यात बा बनवला. आणि बाहेर जायला आहे मित्रांनो, असं आहे इतका ऊन आहे. आता मी घरात बसून तरी एवढा घाम झाला आहे, इतका खतरनाक ऊन आहे ना मित्रांनो. तर बाहेर मी आमच्या आमच्या अख्ख्या मित्रांनी म्हणजे विनंती करेल का खरंच उन्हामध्ये जाऊ नका, लईच बेकार ऊन आहे, आजाराची साथ वाढू शकते. आणि मग बाहेर जायला व्हिडिओ बनवायला मला काही टाईम भेटला नाही, काही कामं होती. रात्री रातभर आम्ही पाणी भरला, म्हणजे सरकारी लिफ्टचा पाणी होतं ना आमच्या शेतीसाठी, तर रात्रभर भरला. आता अक्षरशः जागरा नाही मित्रांनो. पण मग चला झोप आम्ही विशेषतः काढतच नाही कधी, झोप रात्री जेवढी होईल तेवढी झोप काढायची म्हणजे मित्रांनो आता समजा आता झोपायचं मग पुन्हा कधी जाग व्हायचं म्हणून झोप काही काढली नाही मित्रांनो. चला आजचा सगळाच बेत कसा फसला आणि काय झाला ह्या आमच्या मित्रांनी मी सांगितलं मित्रांनो. मग आमच्या मित्रांनी बुवा गैरसमज होऊ नये काय म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो का लाईव्ह व्हिडिओ का नाही आपल्याला दिसलं, तर काही सेटिंगमध्ये बिघाड झाला, मला ते अपलोड नाही करता आलं म्हणून ते पोस्टर यायचा आणि व्हिडिओ दिसायचा नाही म्हणून त्या जमला नाही मित्रांनो. त्याबद्दल सगळ्यांका माफी मागवतो आणि ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबवतो मित्रांनो. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. एखाद दिवशी नाही आला तर माफ करून घ्यायचा. आणि आमचं सगळंच मित्र एकदम मोठ्या मनाचे आहेत का मोठ्या मनाला माफ करतात. तर चला असो मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.